नमस्कार, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट, सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. सप्टेंबरचा हप्ता वितरण ऑगस्टमध्ये, सव्वीस ऑगस्टला सप्टेंबरचा हप्ता मिळणार, सप्टेंबरचे वेतन मिळणार. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत, पाच प्रकारच्या लाभार्थ्यांचा यामध्ये समावेश होतो आणि या पाच प्रकारच्या सर्व लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे ती म्हणजे सप्टेंबरच्या हप्ता वितरणासंदर्भात. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनल, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भातली वेळच्या वेळी तुम्हाला पाहण्यास मिळेल. चला मग वाट कशाची पाहताय, टाका सबस्क्राईब करून चॅनल, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. तर एक दोन दिवसापूर्वी पाहिलेलं आहे तुम्ही की अ, सप्टेंबरच्या हप्ता वितरणासंदर्भात एक शासन निर्णय म्हणजे जी आर आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो वितरित करण्यासाठी निधी वर्ग करण्यात आलेला आहे आणि या निधीचं वितरण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण इथं पाहत आहोत. आता तुम्हाला माहीत असेल जी आर आलेला आहे, परंतु पैसे आलेले आहेत का आणखीन नाही. पण पैसे आलेले नसले तरी पण या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहिती आहे कशा संदर्भात, तर इथं तुम्ही पाहू शकता न्यूजपेपरला आलेली ही अपडेट आहे की सरकारी राज्य सरकारी जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांचा पगार गौरी गौरी गणपतीपूर्वीच होणार आहे. गौरी गणपती सणासाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे वेतन पहा सव्वीस ऑगस्टला जमा केले जाणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय वित्त विभागाने गुरुवारी जारी केलेला आहे. आता हे ऑगस्टचं आहे आणि हे ऑगस्टमध्ये मिळणार आहे, पण आपला मुद्दा काय आहे तर या ठिकाणी जे निराधार बांधव आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो अगोदरच देण्यासंदर्भातली आपण माहिती पाहत आहोत. त्यासोबतच पहा आणखीन एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. एबीपी माझा या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. मोठी बातमी आहे, सरकारी नोकरदारांना खुशखबर, पाच दिवस आधीच पगार मिळणार, आर्थिक तंगी होऊ नये म्हणून राज्य सरकारचा निर्णय. राज्य सरकारकडून शासन निर्णय काढून एक सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी अधिकाऱ्यांचे वेतन सव्वीस ऑगस्ट रोजीच देण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा सर्वांचं जे पेमेंट आहे ते सव्वीस ऑगस्टलाच होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक तंगी होऊ नये, त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये, कारण सणासुदीचे दिवस आहेत, दोन दिवसामध्ये गणपती बसत आहेत आणि आता गणपती बसल्याच्या नंतर गौराई असतात, गौराईच्या नंतर त्या ठिकाणी पहा मोठ्या प्रमाणात महिला वर्गामध्ये खूप जे वातावरण असतं ते खूप चांगल्या प्रकारचं वातावरण असतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण असतं, कारण सणासुदीचे दिवस हे प्रत्येकासाठीच खूप खास असतात. मग आता आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हे सणासुदीचे दिवस खास असणार नाहीत का, हा एक राज्य सरकारकडे महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, जी आर आलेला आहे सप्टेंबरचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात, परंतु ऑफिशियल तारीख त्यांनी जाहीर केलेली नाही. ज्या पद्धतीने या ठिकाणी राज्य सरकारी राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत, सरकारी जे नोकरदार आहेत, त्यांना पेमेंट जे आहे ते पाच दिवस अगोदरच करण्यात येत आहे, त्यांचे पगार पाच दिवस अगोदरच करण्यात येत आहेत. मग त्याच पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सुद्धा जो सप्टेंबरचा निधी वितरित करण्यासंदर्भातला जो शासन निर्णय आलेला आहे त्या शासन निर्णयामध्ये पाच ते सात तारखेची वाट न पाहता अगोदरच सव्वीस ऑगस्ट रोजीच या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता जमा करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. इतरांना जर पैशाची अडचण असेल तर मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना अडचण नाही का? त्यांना देखील हे पैसे मिळायला पाहिजेत. स सर्वांना समान अधिकार असले पाहिजे, सर्वांनाच या ठिकाणी वेळच्या वेळी पेमेंट झालं पाहिजे. सणासुदीचे दिवस आहेत म्हणून या ठिकाणी सरकारी नोकरदारांना अगोदर प पगार आणि जे लाभार्थी आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत जे आहेत त्याचा जी आर देखील आलेला आहे. जर जी आर आला नसता तर आपण म्हटलं असतो की आणखीन जी आर नाही, कुठलीच आर्थिक तरतूद नाही, निधी मंजूर झालेला आहे, जी आर आलेला आहे, आता फक्त वितरण बाकी आहे. त्यामुळे नक्कीच गौरी गणपतीला हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आले पाहिजेत, यायला काहीच हरकत नाही. जी आर आलेला आहे, निधी मंजूर झालेला आहे. आता पाहू ज्या पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून खुश खबर देण्यात आलेली आहे, खुश करण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने जर लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील किंवा जे इतर लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना जर खुश करण्याचा प्रयत्न सरकारने केला तर नक्कीच महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. मोठी आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार आहे. पाहू आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत, सप्टेंबरचे जे पैसे आहेत, ज्या पैशाचा जी आर आलेला आहे, हप्ता वितरित करण्याची फक्त तारीख राहिलेली आहे. आता कधीपर्यंत हे जमा होते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. गौरी गणपतीसाठी आले तर खूपच चांगलं होईल, सर्वांना आनंदाची गोष्ट असणार आहे. पाहू आता कधीपर्यंत पैसे जमा होतात हे.